नमस्कार महाराष्ट्र. राज्य सरकार देणार प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख बघून घ्या आणि कुठली योजना आहे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला चला सुरुवात करूया. तर गेल्या काही दिवसापासून राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची राज्यभर चर्चा आहे. राज्यातील दलित, महिला, आर्थिक दुर्बल, शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यासाठी सरकारतर्फे वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. याच योजना समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. मात्र या प्रयत्नाचा एक भाग म्हणून सरकारकडून मुख्यमंत्री योजणादूत हा उपक्रम राबविला जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून तरुणांना प्रति महिना 10,000 रुपये कमवण्याची संधी आहे. या उपक्रमात सहभागी होण्याचे शेवटचे 6 दिवस शिल्लक आहे. ऑनलाईन अर्ज आजच करा. या योजनेत निवड झाल्यानंतर 6 महिन्यासाठी तरुणांना हे मानधन दिले जाणार आहे. सरकार राज्यभरातून असा 50,000 योजना दूतांची निवड करणार आहे. त्यासाठी अर्ज मागवण्यात आले. यासाठी 13 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. वेळ फार कमी आहे मित्र, आजच तुम्ही जाऊन आपले हे काम पूर्ण करा आणि 18 ते 35 वर्ष वयोगटातील सर्व तरुणांनी या सगळ्या संधीचा फायदा घ्यावा. योजना आवडली असल्यास पटकन लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.